ऐका ना, आज आम्ही सकाळी इथे व- साबुदाणा वडा आणि त्याच्याबरोबर दही खाणार आहोत. तुम्ही त्या कशाबरोबर खाता नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता मुलगी मला रात्रीच बोलून ठेवली होती, आई मला सकाळी साबुदाण्याचे वडे करून दे. मी म्हटलं मला तर खूप जास्त कंटाळा येते, मी तुला जसं सांगते तू तसं बनवतेस का, आणि तुला पण थोडंसं शीख भेटेल त्याच्यातून. मुलगी बोलली हो. मग काय, सकाळी माझी मुलगी किचनमध्ये गेली आणि माझी बहिणीची मुलगी पण घरी आहे, ते दोघीजणी किचनमध्ये गेली. मी त्यांना जसं जसं सांगत होते ते करत होते. रात्रीचे साबुदाणा टोपलीमध्ये काढून घेतला आणि सकाळी मी चार पाच आलू उकडून घेतले होते आणि बारीक घिसणीने म्हटलं बारीक करून घ्या, कारण आपण हाताने जेव्हा दाबून घेतो ना त्याच्यामध्ये थोडेसे बारीक आपल्या तोंडामध्ये येतात, म्हणून मी काय म्हटलं घासणीनं घिसून घ्या. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक वाटीभर शेंगदाणा टाकून दिलं. आता शेंगदाणा काही लोकं टाकत नाही पण मला आवडतात म्हणून मी टाकून दिलं. त्याच्यानंतर एकदम बारीक बारीक मिरची कापायला लावली आणि ते मिरची पण टाकली आणि खूप बारीक बारीक कोथिंबीर पण भरपूर टाकून दिलं. मी म्हटलं वरून थोडंसं, मुलगी बोलली मला लालवालं पाहिजे साबुदाण्याचे वडे, मी म्हटलं ठीक आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी कलरची मिरची पण टाकून दिलं, चवी चवीनुसार मीठ टाकून दिलं आणि मुलगीला म्हटलं आता तू हाताने पूर्ण फेटून घेशील का? मुलगी बोलली हो. मग ती हाताने फेटत होती तर मी तिला सांगत होते असं सगळं मिक्स करून घे, जे आपण मसाले टाकलेले आहोत ते मिक्स कर आणि असे हातावर गोळे घे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या हातावर ठेवून त्याला एकदम चापट करून घे आणि म्हणजे सग सगळीकडून ते दाबायला पण पाहिजे आणि ते दिसायला पण पाहिजे की आपण वडे बनवत आहोत म्हणून. मुलगी चार पाच वडे बनवली आणि नंतर बोलली आई आता मी नाही बनवत तू बनव. म्हटलं ठीक आहे. मग मी बनवायला लागली आणि मी आम्ही दहा बारा वडे बनवून घेतलं आणि बाजूच्या माझी बहिणीची मुलगीला बोलली तू आता कढई ठेव. तिनं जसं कढई ठेवली की तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी वडे टाकले तळायला. आता दोनच बसत होती, मुलीला म्हटलं अजून एक टाकून दे, तिसरं बसतो याच्यामध्ये, कारण चार पाच आपण एकत्र टाकलं की ते एकमेकाला लागून चिकट होतात आणि तुटत राहतात, म्हणून मी म्हटलं दोन ते तीनच टाका, तुम्हाला पण थोडं शिकायला भेटेल. बहिणीची मुलगी बोलली मावशी मला पण आता जमलेलं आहे, मी पण एखाद्या वेळेस आमच्या घरी नक्कीच करणार. आता मुलगी बोलत होती याच्याबरोबर चटणी बनवून देतेस का? मी म्हटलं नको, दही बरोबर खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला लाईक.